सर्वांना आप की जय. चार एप्रिल म्हटलं की दरवर्षी आपण शिंद्याला येत असतो. याच्या मागे काही इतिहास आहे, मी आज तो सांगणार नाही. मी आज आप श्री संत गुलामबाबांबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आवाज येतोय ना? आप श्री संत गुलाम बाबा यांच्याबद्दल काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते वर्ष होतं अठराशे अठ्ठ्याण्णव. अठराशे अठ्ठ्याण्णव साली तळोदे तालुक्यात एक सूर्याचं तेज असलेला महात्मा, ज्या महात्म्याला समाजाचा उत्कर्ष व्हावा, समाज पुढे जावा, समाज संघटित व्हावा यासाठी आपलं आयुष्य ज्यांनी वेचलं, समाज सुधारण्याचं काम ज्यांनी केलं, असे आप श्री गुलाम बाबा अठराशे अठ्ठ्याण्णव साली तळोदे तालुक्यात जन्माला आले. खर तर त्यावेळची परिस्थिती काय होती हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण पारतंत्र्यात होतो, समाज असंघटित होता, समाज व्यसनाधीन होता. त्या काळामध्ये महात्मा गांधी असतील, राजाराम मोहन राय असतील, असे अनेक शिकलेली माणसं जी समाज सुधारण्याचं काम करीत होती, त्यांचं खूप मोठं मोठं नाव आज आपल्याला पेपरमध्ये, पुस्तकांमध्ये वाचायला मिळतं. परंतु त्याच काळामध्ये शाळेतही न गेलेले, अशिक्षित असलेले आप श्री गुलाम बाबा, त्यांनी जे समाजसेवेचं कंकण हातात बांधलं, खर तर ते भिल्ल समाजाचे होते म्हणून कदाचित त्यांना ग्रंथामध्ये, पुस्तकांमध्ये स्थान मिळालं नसेल, परंतु त्यांचं काम हे कुठल्याही कोणाच्याही कामापेक्षा सरस असं काम होतं. मी याच्यासाठी सरस म्हणतो की त्या काळी सगळे म्हणायचे सगळा समाज सुधरेल पण भिल्ल समाज कधी सुधारणार नाही, असं ज्या काळी म्हटलं जात होतं, ज्या काळी भिल्ल समाजाची अवस्था अतिशय भयानक होती, त्या काळामध्ये आप श्री गुलाम बाबांनी अशा पद्धतीने समाजाला, ज्याला आपण म्हणूयात की पुढे आणायचं काम केलं.
किती हुशार होते गुलाम बाबा, तुम्हाला सांगतो. वयाच्या सोळाव्या वर्षी, वयाच्या सोळाव्या वर्षी, सोळा वर्ष म्हणजे काय मोठी मोठं हे नाही, पण त्या सोळाव्या वर्षी किती हुशार होते बाबा तुम्हाला सांगतो. पिसावरच्या शेतात शेंगा उपटायला गेला असताना त्याने एक काव्य रचलं, जे काव्य आजही जसेच्या तसं लागू आहे. हे काव्य असं आहे, ओम शब्दापासून झाली सृष्टीची रचना, ओम शब्दापासून झाली सृष्टीची रचना, ओम जरी होऊन गेला तरी ओमला कोणी विचारेना. पाप झाले फार, देव झाले गुप्त ना, पाप झाले फार, देव झाले गुप्त ना. या कलियुगात धर्म बुडाला, या कलियुगात धर्म बुडाला, पाप वासना कोणीच मानेना, पाप वासना कोणीच मानेना. कोणाला कोणी ओळखेना कोणाला, कोणाला कोणी ओळखेना कोणाला. धर्म सोडता धर्म सोडून अधर्म झाला, धर्म सोडता धर्म सोडून अधर्म झाला. सून सासूचे ऐकेना, सून सासूचे ऐकेना, पुत्र मारे बापाला. सून सासूचे ऐकेना, पुत्र मारे बापाला. बहीण भाऊ करते कुकर्म, काय भीती नात्याला. बहीण भाऊ करते कुकर्म कुकर्म, काय भीती नात्याला. साधू संतांना कोणीच ओळखेना, साधू संतांना कोणीच ओळखेना, मोठा मान तमाशाला, मोठा मान तमाशाला. पैसे नकली पैसे असली पैशांची दुनिया सारी, पैसे नकली पैसे असली पैशांची दुनिया सारी. पैसेसाठी पेरते कपाशी, पैशासाठी पेरते कपाशी, ज्वारी झाली कमतरता. कलियुगामध्ये धर्म बुडाला, कोणीच कोणाला ओळखेना. वयाच्या सोळाव्या वर्षी जे वर्णन आप श्री गुलाम बाबांनी केलं, आजही ते वर्णन जसंच्या तसंच समाजाला लागू आहे. तो काळ जरी पारतंत्र्याचा होता, आज आम्ही जरी स्वतंत्र असलो, आज आम्ही स्वैरपणे चालू शकतो, आज आम्ही बोलू शकतो, आज आम्ही मिरवणूक काढू शकतो, आज आम्ही पूजा अर्चा रस्त्यावर करू शकतो, सगळं काही करू शकतो. त्यावेळेला काहीच करू शकत नव्हतो. मग काही मित्रमंडळी म्हणेल, मग आज काय उपयोग आहे? तुम्हाला सांगतो, बाबा इथेच थांबले नाहीत. एकोणीसशे छत्तीस साली फैजपूरला काँग्रेसचं अधिवेशन होतं, तिथे गुलाम बाबा पायी गेले फैजपूरला. तिथे महात्मा गांधींबरोबर भेटले, आपलं सुरू असलेलं कार्य त्यांनी सांगितलं. महात्मा गांधींनी त्यांना सांगितलं, तुम्ही काँग्रेसचं काम करा. बाबाने सांगितलं, मी राजकीय पक्षाचं काम नाही करणार, मी समाजाचं दुरुस्तीचं काम करणार. आणि समाजाचं दुरुस्तीचं काम करत बाबा शेवटपर्यंत कधीच राजकारणात गेले नाही.
सतत विचार करायचे समाजाचा, समाजाचं सतत चिंतन करायचे, काय चाललंय माझ्या समाजाचं, कसं होईल माझ्या समाजाचं, हे नेहमी म्हणत असत. आणि मग त्यांनी आरती सुरू केली. एक शिकवण त्यांनी दिली, आप मूळ धर्म सती पती आरती पूजित समाज. या समाजाची काही शिकवण आहे, या समाजाची आप जी काही आप आपकी जय म्हणतो, हे आपकी जय म्हणजे तुम्हाला सांगतो, ही जी आरती आपण करतो, ही आरती सुद्धा, ही आरती म्हणजे आधीच म्हटलंय रामाने धाडिली, आम्हाला भगवंत रामाने धाडिलेलं आहे, पाठवलेलं आहे. हे म्हणत असताना ही आरती म्हणजे आम्ही एक आहोत, आमची एकरूपता आहे. आरती म्हणजे आम्ही एक आहोत. आरती म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण आहे. आरती म्हणजे दुःखाचा विसर आहे. जेव्हा आम्ही आरती करतो, जे काही वीस मिनिटं असेल, आम्ही सगळ्या दुनियेला विसरतो, आमचं सगळं दुःख आम्ही विसरतो आणि अशा पद्धतीने आम्ही मनापासून श्रद्धेने आरती करत असतो. सात्विक गुणांचा संस्कार म्हणजे आरती आहे. परमेश्वराच्या दिव्य शक्तीचं आपण गुणगान करतो म्हणजे आरती आहे. श्रद्धा म्हणजे आरती आहे. ही आरती आम्ही केल्यानंतर जेव्हा आम्ही एकत्र बसतो, केल्यानंतर आपकी जय आपण म्हणतो. या आपकी जय मध्ये सुद्धा एक मोठं सूत्र आहे. आपकी जय मध्ये सुद्धा एक खूप मोठी ताकद आहे. आपकी जय असा साधा सुद्धा विषय नाही आहे. जसं वारकरी समाजात तुळशीची माळा घालतो, तसं आमच्या आप समाजाला आपकी जय सुद्धा एवढंच प्रिय आहे. आपकी जय म्हणजे वरिष्ठांच्या प्रती आदरभाव, जे मोठे आहेत त्यांच्या प्रती आदरभाव, जे लहान आहेत त्यांच्या प्रती करुणाभाव, जे मोठे आहेत त्यांच्या प्रती आदरभाव, जे लहान आहेत त्यांच्या प्रती करुणाभाव, जे आपलं काम प्रामाणिकपणे जो करतो म्हणजे आपकी जय. आपला कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य जो पार पाडतो, आपलं कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य जो पार पाडतो म्हणजे आपकी जय. मुक्या प्राण्यांवर, पशु प्राण्यांवर जो प्रेम करतो म्हणजे आपकी जय. सत्कर्म करणे, निस्वार्थी सेवा करणे म्हणजे आपकी जय. गरजवंतांना यथाशक्ती मदत करणे म्हणजे आपकी जय. शुद्ध शाकाहारी आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन नसणे म्हणजे आपकी जय. अशा पद्धतीने कोणालाही त्रास होणार नाही म्हणजे आपकी जय. एकमेकाला मान द्यायचा म्हणजे आपकी जय. या आपकी जय शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. हा आपकी जय शब्द सगळ्या समाजाला बांधून ठेवणार आहे, सगळ्या समाजाला संस्कार देणार आहे, सगळ्या समाजाला संघटित करणार आहे, सगळ्या समाजाला एकोप्याने चालणार आहे. याच्यात ताकदच एवढी आहे. आणि अशा पद्धतीने हा जो समाज आहे, गुलाम बाबांनी जेव्हा सुरू केलं त्यावेळेला असा समाज हा सगळा मोठा होत गेला. कसा मोठा होत गेला मी काय सगळी कहाणी आपल्याला सांगत नाही, मी फक्त दोन तीन गोष्टी याच्यातल्या सांगणार आहे. आप समाजाचे सूत्र काय आहेत आपल्या सगळ्यांना मुखोद्गत आहेत, पाठ आहेत सगळ्यांना, काय काय केलं पाहिजे हे परत मला सांगायची गरज नाही. पंचतत्वावर आधारित असलेला हा आपला आज समाज, ज्याला शास्त्रीय दृष्ट्या ज्याला आपण बेस म्हणतो, ज्याचा पाया हा शास्त्रीय दृष्ट्या अतिशय पक्का असा पाया आहे, त्याचे पाच तत्व आहे. ते पंचतत्व म्हणजे स्वच्छता, दुसरं आरोग्य, तिसरं संघटन, चौथं शिक्षण आणि पाचवं श्रद्धा. या पाच याच्यावर त्यावेळेला होतं. गुलाम बाबांचा प्रचार प्रसार त्यावेळेला इतक्या जोरात होता, कुठून कुठून गुलाम ट्रेन सुटायची आरतीसाठी. त्यावेळेला असं म्हटलं जायचं, आपा जातीम देव संत वियो, आपा जातीम देव संत वियो, गुलाम भगवान हाय तिया सीता माता हाय, पाऊ रामदास हाय, पोरो शंकर हाय, आपा जाती में रोज उंगुलो पागे पडू आपो जातीम देव संत वियो, असं म्हटलं जायचं. जे कोकणी समाज होता तो असं म्हणायचा, दगडना देवरे आपला लाकूडना देवरे, दगडना देवरे आपला लाकूडना देवरे, त्या बी गयात आणि गुल्या आपला देवरे. दगडना देवरे लाकूडना देवरे, त्या बी गयात आणि आता गुला आपला देवरे, डोंगरना देवरे गडवरना देवरे, डोंगरना देवरे गडवरना देवरे, त्या बी गयात गुल्या आपला देवरे. अशा प्रकारची चर्चा आपल्या भगिनींमध्ये माणसांमध्ये होत होती. इतका प्रभाव त्यावेळेला आप श्री गुलाम बाबांचा होता. या प्रार्थनेच्या माध्यमातून लाखो आदिवासी समाज जोडला गेला. फक्त आदिवासी समाज नाही, आदिवासी समाजाला जो हिनवत होता, आदिवासी समाजाला जो अति तुच्छ समजत होता, आदिवासी समाजाला जवळ बसू देत नव्हते, असे जे आदिवासी नाहीत, आदिवासी तर माणसं सुद्धा या चळवळीत सामील झालेत. आणि त्यामुळे निश्चितच सगळ्यांना सुद्धा एक अभिमान, सगळ्यांचं असे ज्याला आपण तो छाती फुगून येणं, हे सगळं झालं. इतकंच नाही, त्यावेळेचा जो कलेक्टर होता त्याने रिपोर्ट केला. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी लिहिलं, Ghulam Maharaj started social reform amongst the Bhil. Ghulam Maharaj started social reform against the Bhil. म्हणजे गुलाम महाराजाने भिल्लांमध्ये सुधारणेची मोठी चळवळ सुरू केली आहे, असा रिपोर्ट त्यावेळच्या कलेक्टरने शासनाला, सरकारला केला होता. इतकं महत्व गुलाम महाराजांचं होतं, इतका प्रचार आणि प्रसार, इतकी जनता गुलाम महाराजांच्या मागे होती. खरं तर तुम्हाला सांगतो, महाराज खूप दिवस राहिले नाहीत. ज्यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याण्णव झाला त्यांचं देवलोक हे एकोणावीस जुलै अठराशे अडोतीस, म्हणजे फक्त चाळीस वर्ष जेमतेम जगलेत. चाळीसच वर्ष जगलेत, परंतु अजून किती वर्ष झालेत, जी चळवळ सुरू केली आहे ती चळवळ अशीच चालू आहे. लोक म्हणतील त्यावेळेला गरज होती, आता काय गरज आहे? आता सांगतो, पारतंत्र्याच्या वेळेपेक्षा आता या समाजाची आप तत्वाची खूप मोठी गरज आहे.
आपल्या देशामध्ये पंचवीस टक्के तरुण आहे. हा पंचवीस टक्के तरुण, त्याच्यातला जवळ जवळ अठरा टक्के तरुण हा व्यसनाधीन आहे. हे मी नाही सांगत, हे सर्वे सांगतो. आणि जेव्हा समाज अशा पद्धतीने व्यसनाधीन होतो, समाज व्यसनाधीन झाला म्हणजे पारिवारिक संकल्पना तुटतात. समाज व्यसनी व्यसनाधीन झाला म्हणजे विकास खुंटतो. समाज व्यसनाधीन झाला म्हणजे एकमेकांमध्ये भांडणं सुरू होतात. समाज व्यसनाधीन झाला म्हणजे समाजाचं अधःपतन होते. आणि म्हणून आज आजच्या घडीला आरतीची पण तेवढीच गरज आहे. आजच्या घडीला आप समाजाची पण तेवढीच गरज आहे. आम्ही दरवेळेला आरतीमध्ये काय शिकतो, काय शिकतो, काय इथं आम्हाला काय मिळतं शिकायला? सगळ्यात पहिलं जर काही शिकायला मिळत असेल तर नम्रता. आम्ही केव्हा पण आप की जय एवढं नम्रपणे सांगत असतो. ही नम्रतेचा पहिला धडा या आरतीनंतर आपल्या या आप समाजामध्ये आम्हाला दिला जातो. दुसरं काय म्हणतो आम्ही, जशी नम्रता आहे तसंच अजून दुसरं जर काही महत्वाचं असेल तर संघटन, ज्याला आपण म्हणू की एकता. इथं कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, सगळे एकत्र बसतायत, एका दोऱ्यावर बसतायत, एका प्लास्टिकच्या याच्यावर बसतायत. इथं कोणी मोठा असा बडेजावपणा नाही, सब एक है. कोणी लांब नाही, कोणी जवळ नाही, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, सगळे एक आहोत. हा एकतेचा संदेश हा आपल्याला आजच्या समयाला, आजच्या घडीला खूप गरजेचा आहे. तो संदेश आपल्याला या आरतीच्या कार्यक्रमातून आणि आप समाजाच्या कार्यक्रमातून येत असतो. तिसरा कार्य तिसरा आपल्याला जर काही मिळत असेल तर संघटन. आमचं सगळ्यांचं संघटन होणं किती गरजेचं आहे. परवा मस्जिदीला एक कार्यक्रम झाला, आपल्या एका कार्यकर्त्याला फॉरेस्टवाल्याने जेलमध्ये ठेवून दिलं. समाज एकत्रित होता, त्याला जेलमध्ये ठेवलं तर सगळे तीनशे चारशे लोक पोलीस स्टेशनला, आणि कोर्टामध्ये जर नसतं सोडलं तर कोर्टामध्ये जाऊन भेटणार होतं. समाजाची अवस्था बघितली, समाज संघटित बघितला की सगळ्यांना असं वाटत नाही आता यांच्या नादी लागता कामा नये. समाज संघटित पाहिजे. मधाचं पोळं असतं, मधाचं पोळं, एक दगड जर मारला त्या मधाच्या पोळ्यावर तर आपल्याला माहिती आहे सगळ्या ज्या मधाच्या ज्या सगळ्या ह्या असतात त्या सगळ्या चावायला येतात. समाज जर संघटित नसला तर कसं होतं तुम्हाला सांगतो. छोटीशी गोष्ट आहे गाढवाची आणि कुत्र्याची, दोघांची कॉम्पिटिशन लागली. जो पळत जाईल इथून फाट्यापर्यंत, जो आधी जाईल त्याला राज्य मिळेल, तो राजा बनेल. कुत्रा निघाला, गाढव निघाला. गाढव जसं निघाला तसं चाललंय येड्यासारखं, त्याला कोणी अडवत नव्हतं. कुत्रा जोरात पळायला लागला, जोरात पळायला लागला, थोडा पुढे गेला का दुसरा कुत्रा त्याला अडवतो, भुकतोय. त्याच्या पुढे गेला का त्याला चावायला येतोय. कुत्रा बिचारा तिथपर्यंत जाईपर्यंत परेशान झाला, कारण कुत्रा नावाचा जो समाज होता तो संघटित नव्हता, एकत्रित नव्हता. शेवटी गधाडा गेला आणि तो राजा झाला. समाजाचं संघटित होणं इतकं महत्वाचं आहे. अनेक गोष्टी आपल्याला याच्यातून मिळत असतात.
सगळ्यात महत्वाचं जर काही सांगितलं असेल तर दारूमुक्ती, शराबमुक्ती, नशामुक्ती आणि मांसाहार मुक्ती. मी काय खूप उदाहरणं देत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे दारूमुळे काय काय होतं, काय सुचतं, काय होतं, कसं पोटात पाणी येतं, ते मी सांगणार नाही. पण एक रिपोर्ट तुम्हाला सांगणार आहे, तो अतिशय महत्वाचा रिपोर्ट हा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. दारूशी निगडीत, नीट ऐकून घ्या, दारूशी निगडीत दर दहा सेकंदाला एक माणूस मरतो जगामध्ये. या दुनियेमध्ये दारू पिणारे जी माणसं आहेत, दुनियेमध्ये दहा सेकंद झाले का एक माणूस गचकला दारूमुळे. एवढं दारूमुळे मरण्याचं प्रमाण आहे. या दारूमुळे दरवर्षी तेहतीस लाख लोक मरतात जगामध्ये. किती लोक मरतात? तेहतीस लाख लोक या दारूमुळे मरतात. तुम्हाला सांगतो, त्या दारूमुळे जे वीस ते चाळीस वयातली माणसं मरतात ना, त्याच्यात दहा टक्के माणसं दारूमुळेच मरतात. तुम्हाला सांगतो, दरवर्षी साडेसात लाख लोकांना कॅन्सर दारूच्या विषारी सेवनामुळे होतं. या दारूमुळे दरवर्षी साठ टक्के ऍक्सिडेंट होतात. जेवढे ऍक्सिडेंट होतात ना, जेवढे अपघात होतात, गाड्या ठोकल्या जातात, गाड्या सडकच्या खाली उतरून जाते, गाड्या घाटाखाली उतरून जातात, साठ टक्के ऍक्सिडेंट हे केवळ दारूमुळे होतं. ही अशी पापी दारू, ही दारू माणसाला संपवणारी दारू, ही म्हणून नशा मुक्त आम्ही झालं पाहिजे. एवढं एकच उदाहरण तुम्हाला मी दारूसाठी देणार आहे. आणि दुसरं महत्वाचं उदाहरण मी तुम्हाला देणार आहे ते मांसाहारासाठी. हे काय मी सांगत नाही, हे जगातल्या शास्त्रज्ञांनी एकत्र येऊन विचार करून सर्वे करून केलेला रिपोर्ट आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा एखादा आपण कापतो, जिवंत प्राणी जेव्हा कापतो, जिवंत प्राणी जेव्हा कापतो, कुठलाही प्राणी मरत असताना तडफडतो. कोणी साधं मरत नाही. त्याच्या मानेवर जेव्हा सुरी पडते तेव्हा तो तडफडतो, जीवाच्या आकंदाने त्याच्यामध्ये भीती निर्माण होते आणि जी भीती असते त्या भीतीमुळे केमिकल तयार होते. आणि म्हणून हे केमिकल त्या मांसात जातं. ते मांस जेव्हा मी खातो, मांसाहारी माणूस तुम्हाला तगडा दिसेल, परंतु तो मनानं अतिशय वीक असतो, निर्णय घेऊ शकत नाही. जो शाकाहारी माणूस निर्णय घेऊ शकतो तो मांसाहारी माणूस निर्णय घेऊ शकत नाही. हे जेवढं खरं आहे तेवढंच अजून दुसरं महत्वाचं मी सांगून थांबणार आहे. ते म्हणजे तुम्हाला सांगतो, रशियात काही दिवसापूर्वी एक शोध निबंध, तेवीस शास्त्रज्ञांनी मिळून एक शोध निबंध लिहिला. तो निबंध असा होता, त्यांच्यामध्ये भारत, जपान, नेपाळ, चीन वगैरे देशामध्ये जो खूप मोठे का म्हणजे कत्तलखाने, तुम्हाला सांगतो पन्नास लाख कत्तलखाने या जगामध्ये आहे.
आणि पन्नास लाख मेगावॅटची एक तरंग तयार होते. जेव्हा माणूस जो प्राणी कापला जातो तेव्हा एक ऊर्जा तयार होते आणि त्या धरती मातेला आपली ही लेकरं मरत असताना तिच्यामध्ये ह्या तरंगचा सुद्धा इफेक्ट होतो आणि या तरंगच्या इफेक्टमुळे सुनामी येते. या तरंगच्या इफेक्टमुळे तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचे युद्ध होतात. या तरंगच्या इफेक्टमुळे भूकंप होतात. या तरंगच्या इफेक्टमुळे माणसं मरण्याच्या प्रक्रियेला खूप प्राधान्य मिळतं. आणि म्हणून एक वेळ असा येईल की त्यावेळी, म्हणजे आजच आलेली वेळ आहे की गुलाम बाबा तर तेव्हा सांगून गेले. तुम्ही म्हणत असाल ते स्वातंत्र्यपूर्व काळात आता काय गरज आहे, पण आजही आम्हाला या तत्वाची, या विचाराची, या शिकवणीची खूप गरज आहे. आणि म्हणून आपण दरवर्षी एकत्र येत असतो. चार एप्रिल हा आपला शिंद्यासाठी ठरलेला दिवस आहे. त्याचा इतिहास आहे, मागच्या वेळेस सांगितला होता, परत मी काही सांगत नाही. मी एवढंच सांगतो की परत पुढच्या चार एप्रिलला आपण सगळे एकत्र येऊयात, भेटूयात. या संदर्भात अजून काही माहिती देता येत असेल तर देऊयात. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या इलेक्शन चालू आहे, तेव्हा दिवसभर उन्हामध्ये भटकणं आज तर खरं मला उभं राहायची पण ताकद नाही आहे. पण जेव्हा इथे उभा राहतो, जेव्हा बाबांचा आपल्याला आशीर्वाद असतो, मी तासन तास बोलू शकतो. गळा खराब आहे, आज मी कुठल्याही सभेमध्ये बोललो नाही, पण आज अतिशय व्यवस्थितपणे बोलू शकलो. हे केवळ आणि केवळ बाबांचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून आपल्याला तो आशीर्वाद घेऊन पुढे जायचा आहे. तो आशीर्वाद घेऊन आम्हाला आमचा संसारिक सुख वाढवायचा आहे. तो आशीर्वाद घेऊन समाजाला एकत्र करायचा आहे. तो आशीर्वाद घेऊन समाज संघटित करायचा आहे आणि तो आशीर्वाद घेऊन समाजाला एक विकासाची दिशा द्यायची आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. परत आपले सगळ्यांची माफी मागतो, कारण माझा गळा आज जरा बसला, त्याच्यामुळे काही गोष्टी आपल्याला जरा नीट ऐकायला मिळाल्या नसतील. परत पुढच्या वेळा काहीतरी याच्या संदर्भात सांगायचा प्रयत्न करेल. आपण शांततेने ऐकलं म्हणून आपले आभार. आप की जय.